नाशिकमधील नेते सुधाकर बडगुजर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यामुळे नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी भाजपची ताकद वाढली आहे. सुधाकर बडगुजर यांची काही दिवसांपूर्वी ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली होती. त्यानंतर आता त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला आहे. यावेळी भाजपचे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्यापूर्वी सुधाकर बडगुजर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. त्यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाला भाजपच्या स्थानिक नेत्यांनी विरोध केला होता. मात्र हा विरोध जुगारून बडगुजर यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला होता. त्यांच्यासोबत बबन घोलप आणि काँग्रेस तसेच इतर पक्षांमधील अनेक माजी पदाधिकारी आणि नगरसेवकही भाजपमध्ये दाखल झाले आहेत.
सर्व सहकारी आल्यानंतर थोड्याच वेळामध्ये आम्ही इथून रवाना होणार. भरपूर लोक आहेत, तुम्हाला बघायला मिळेल. थोड्या वेळात चित्र स्पष्ट होईल आणि ते बघायला मिळेल. 1 वाजेची वेळ मुंबईच्या कार्यालयाची आहे.
हॅलो. हो हो.
नरिमन पॉईंटजवळ भारतीय जनता पार्टीचे कार्यालय, त्या ठिकाणी आम्ही 1 वाजेपर्यंत पोहोचणार. हो, गिरीश भाऊंशी चर्चा झाली, पक्षीय कार्यालयातनं फोन आले, जिल्हाध्यक्ष असतील, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते असतील, सर्वांचे संपर्क झालेला आहे आणि निश्चितपणे 1 वाजेपर्यंत.
चालू कनेक्ट केलाय, तुम्ही थ्रू करून द्या. थ्रू करून द्या, थ्रू करून द्या. भाऊ पण.